नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येते. मराठा नेते मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी हजारो आंदोलकांसह मुंबईकडे निघाले आहेत. त्यांच्या पायी मोर्चा आज पुण्यात धडकला आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या विरोधात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती. न्यायमूर्ती अजय गडकरी यांच्यासमोर या याचिकेवर सुनावणी पार पडली आहे. न्यायाधीश नेमकं काय म्हणालेत पाहूयात. न्यायाधीशांनी गुणरत्न सदावर्ते आणि महाविधिवक्ता रवींद्र सराफ यांच्या युक्तिवाद ऐकून घेतला. त्यानंतर त्यांना महत्त्वाचे निर्देश दिले. सरकारने रोड ब्लॉक होणार नाही याची खबरदारी घ्यावी, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बिघडणार नाही याचीही खबरदारी घ्यावी असे निर्देश हायकोर्टाने सरकारला दिले आहेत. तसेच मनोज जरांगेंना उच्च न्यायालयात हजर होण्याबाबत नोटीस बजावा, आझाद मैदान पोलिसांनी जरांगे यांना नोटीस बजावावी, आझाद मैदानात पाच हजार पेक्षा जास्त लोक येऊ शकत नाही हे देखील कळवावे असे आदेश हायकोर्टाने दिले आहेत. सदावर्ते यांचं नेमकं म्हणणं काय आहे पाहूयात. सदावर्ते यांनी मनोज जरांगे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी प्रमुख मागणी केली आहे. मनोज जरांगे यांना परवानगी दिली तर आपण कोर्टात त्या परवानगीला चॅलेंज देऊ असंही सदावर्ते यांनी म्हटलंय. आतापर्यंत तरी मनोज जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलनाला आझाद मैदानासह कुठेही पोलिसांकडून परवानगी देण्यात आलेली नाही. आझाद मैदानावर आंदोलकांसाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासह ओबीसी नेत्यांनी आंदोलकांसाठी अर्ज केला आहे, पण पोलिसांनी कोणतीही भूमिका घेतलेली नाही. अशा प्रकारे जमाव एकवटून एकत्र येत आहे, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू शकतो. या प्रकरणी कलम तीनशे दोन म्हणजे खुनासारखे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर अंतरवाली सराटी लाठीचार्ज दरम्यान एकोणतीस पोलीस जखमी झाले होते. त्यांचा दाखला सदावर्ते यांच्याकडून कोर्टात देण्यात आला. यावेळी कोर्टाच्या वकिलांनी महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. आताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.